नमस्कार सर्वांना कसे आहात तुम्ही सर्व मस्त ना आज बघा आपली हिवाळा स्पेशल रेसिपी आहे टॉमॅटो बीट आणि गाजरचं सूप पौष्टिक अशी रेसिपी आहे आपली ही बघा बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे सुंदर अशक्त माणसांसाठी जे आजारी व्यक्ती असतात आणि इम्युनिटी पावर ह्याच्यामुळे बूश्ट होते आपली चांगली व्यवस् हिवाळ्याच्या दिवसामध्ये बघा ताप सर्दी खोकला आपल्याला होतो ते न होण्यासाठी आपण हे सूप प्याल पियाल्यानंतर आपली सर्व ताप सर्दी खोकला घसा खोकवणे हे सर्व दूर होणार आहे इम्युनिटी पॉवर आपली वाढणार आहे हे बघा एक क्रीम घालून आपण सर्व करूया किती सुंदर झालं आहे ते बघा मा चला तर मग ही रेसिपी मी कशी केली ती आपण पाहूया नमस्कार हे पहा आज आपल्याला हेल्दी असं हिवाळा स्पेशल तुम्हाला मी सूप बनवून दाखवणार आहे टोमॅटो गाजर आणि बीटचं त्यासाठी बघा इथे तीन टोमॅटो घेतले एक मी बीट घेतले आणि इथे दोन गाजर घेतले तुमच्याकडे जर मोठं गाजर असेल तर तुम्ही एकच गाजर घेऊ शकता सर्वात प्रथम आपण बघा इथे गाजराची साल काढून घेऊया ते बघा हे पहा इथे गाजर सोलून झालंय आता आपण बीटाचं काढून टाकूया डेट आणि आपण ते पण सोलून घेऊया बीट पन आपन बीट बीटची पण आपण साल काढून घेऊया हे पहा बीट पण आपलं चांगलं सोलून झालंय आता आपण हे टॉमॅटो चांगले मी धुऊ हे सर्व वस्तू मी धुवूनच घेतलेले टॉमॅटो पण धुवून घेतले तर ते पण त्याचं देठ काढून टॉमॅटोचा टॉमॅटो मी आता कापून घेते हे पहा टॉमॅटो आपण कापून घेऊया असे मोठ्या मोठ्या फोडी ठेवायच्या कारण आपल्याला उकडावायचं आहे ना ते टोमॅटो कट करून झालाय आता आपण गाजर पण कट करून घेऊया गाजरच्या पण अशा पोळी कट करून घेऊया आपण हे बघा असं कट करून घ्यायचं गाजर हे पहा गाजर आपलं कट झालेलं आहे करून आता आपण बीट पण तसंच कट करून घेऊया हे पहा बीट सुद्धा आपलं कट करून झालेलं आहे बघू शकता तुम्ही बीटमुळे आपल्या सूपला छान असा कलर येणार आहे आणि बीट तुम्हाला माहिती आहे हिमोग्लोबिन वाढवतं हे सर्व पदार्थ तसेच आहेत आपले हिमोग्लोबिन वगैरे वाढवतात अशक्तपणा दूर करतात आता आपण त्यामध्ये एक कांदा घालणार आहे तो पण आपण कट करून घ्यायचा आहे कांदा हा पा कांदा पण कट करून झाला असं मोठा मोठाच कांदा आपण कट करायचा आहे हे पहा गॅसवरती मी कुकर ठेवला तर मी बटर घालून घेते त्यामध्ये ते तुम्ही तेल किंवा बटर काही घालू शकता आता बघा इथे मी लसूण घेतली आहे चार पाकळ्या आलं घेतलंय इथे तेजपत्ता घेतलाय छोटासा आणि इथे दालचिनी घेतली आहे दोन लवंग घेतल्यात ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊयाप हे पहा चांगलं असं थोडंसं असं फ्राय करून घ्यायचं आपण आणि बघा आलं लसूण लवंग आणि दालचिनी तेजपत्ता टाकल्यामुळे आपल्या सूपला अजून छान चव चा, येणार आहे मस्त आणि हे बघा आपण हे सर्व साहित्य पर याच्यामध्ये टाकून घेऊया आणि ते पण असं दोन तीन मिनटं असं परतून घ्यायचं त्या बटरमध्ये छान असं परतून घ्यायचं व्यवस्थित असं त्यामध्ये आपण आता दीड ग्लास पाणी टाकायचं आहे मी एक ग्लास घेतलंय पाणी अजून अर्धा ग्लास टाकायचा आहे अजून आपण अर्धा ग्लास पाणी टाकूया त्यामध्ये मीठ टाकून घेऊया अर्धा चमचा आपण आता आपण कुकरचं झाकण बंद करून घेऊया हे पाच शिट्टी लावून आता आपण चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत चार शिट्ट्या करून घ्यायच्या आपण हे बघा कुकरच्या चार शिट्ट्या पण झाल्यात कुकर मी गॅस पण बंद केलाय आता आपण कुकर खाली काढून घेऊया हे पहा थोडा थंड झाल्यानंतर आपण झाकण खोलूया झाकण काढूया आपण आपण त्यामधलं पा आता पाणी असं काढून घेऊया हे बघा आणि चोथा आपण ठेवूया वरती हे पहा आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर हा चोथा आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया हे काढून टाकायचं आहे बघा हे तेजपत्ता आपण काढून ठेवायचा आणि हे आत मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आपण आणि बारीक वाटून घ्यायचं हे पहा आपलं वाटून झालं आहे आता आपण थोडं त्यामध्ये बघा हे पाणी काढून ठेवलं ते थोडंसं त्याच्यात टाकून परत एकदा मिक्सरवर फिरून घेऊया आपण थोडं टाकायचं हे पहा मिक्सरवर असं चांगलं बारीक केलं आहे मी आता आता आपण हे बघा गाळून घेऊया बघा याच्यातला पहिला तो स्टॉक होता तो आपण काढून ठेवला आहे इकडे राहिलेला आता आपण ह्या चाळणीमध्ये हे घालून घेऊया आपण मिक्सरमध्ये तो पल्प हे पहा असं हे करून घ्यायचं चाळणीमध्ये म्हणजे कसं खाली बघा त्याचं पडतं व्यवस्थित असं म्हणजे त्याच्यामध्ये जर काही जरी बारीक गा गाजराचं वगैरे काही असेल किंवा आल्याचं वगैरे असं काही जरी आतमध्ये जरी राहिलं असेल तर चा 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 ते वरती राहणार आणि खाली त्याचं छान असा पल्प पडणार हे पहा त्याचं वरचा चोथा उरला आहे आणि हे बघा खाली पण असं हे पडलं ते आपण असं घ्यायचं व्यवस्थित असं आणि याच्यामध्ये टाकून द्यायचं त्याला लागलं आहे ना सगळं टाकून द्यायचं आहे मग बटर हे बघा इथे मी कढई ठेवली जास्त तापवायची नाही कढई हे डायरेक्ट टाकणार आहे मी त्यामध्ये हे पा सतत असं हलवत राहायचं कारण मग लागेल त्याला कढईला वगैरे त्यामुळे सतत असं हलवत राहायचं आपण हे पा सतत असं ढवळत राहायचं आणि जे आता पाणी उरलेले ते पण आपण टाकून देऊया स्टॉक उरला येतोय बघा हे पण टाकून देऊया त्यामध्ये आणि चांगली उकळी काढायची आता आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया पहिला आपण मीठ टाकलेलं होतं उकडत ठेवलं तेव्हा सर्व साहित्य मीठ टाकल्यानंतर आपण बघा इथे एक चमचा साखर टाकायचं एक किंवा दीड चमचा चवीनुसार तुम्ही तुम्हाला गोडीनुसार तुम्हीच टाकू शकता साखर आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया हो परत कलर किती सुंदर आला आहे बघा मस्त कलर आला आहे एकदम छान एकदम कलर आलाय इथे बघा मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर आटा घेतला आहे आता आपण थोडंसं त्यामध्ये पाणी घालून हे गुटळ्या न होतं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं पेस्ट करून घ्यायची त्याची आपण ही पहा कॉर्नफ्लॉवर आट्याची पेस्ट आपण त्यामध्ये टाकून घ्यायची आणि सतत ढवळायचं कॉर्नफ्लॉवर आटा टाकल्याची पेस्ट टाकल्यानंतर आपण असं ढवळून घ्यायचं कॉर्नफ्लावर आटा टाकल्यामुळे काय होतं थिकनेस वाढतो त्याचं असं घट्टपणा होतो आणि चविष्ट लागतं ते सूप खाण्यासाठी पिण्यासाठी आपल्याला आता आपण बघा मिरी पावडर जसं कूट केलं आहे तो किती छान लागतो आपल्याला दाताखाली आल्यावर खूप छान लागतो पावडर टाकण्यापेक्षा आपण असा कूट करून टाकायची एकदम फ्रेश अशी खूप छान लागते मिरी पावडर आणि सतत असं ढवळायचं व्यवस्थित असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं सर्व हे बघा किती सुंदर झालं आहे बघा आपलं सूप हे पा दोन तीन मिनटं अशी चांगली उकळी यायला द्यायची आपण कॉर्नफ्लॉवर आटा टाकल्यानंतर हे पहा आपलं सूप एकदम रेडी झालेलं आहे टोमॅटो गाजर आणि बीटचं सुंदर असं झालेलं आहे कलर पण सुंदर झालेला आलेला आहे माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा अजून पर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद